नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन आले, साहेब म्हणे फुलं गळ होत आहे की या धुवारीमुळे जो मार बसलेला आहे, बऱ्याच ठिकाणी पहिले फुलं दिसत होते, आता फुलं दिसत नाही आहे. तर आणखी पुढं जर धुवारी पडली त्यासाठी प्रिकॉशन म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर मंडळी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे ज्यांना हा प्रॉब्लेम आहे. तर पहा, आता हा जो चणा आहे या चण्याला साधारण एक दिवस झालेले आहे आणि फुलाची अवस्था संपत आलेली आहे, म्हणजे फुलं बसत आलेले आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची फुलं आहेत त्यांनी मग काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर तुम्हाला धुवारीचा मार बसू नये याच्यासाठी तुम्हाला प्लानोफिक्स पाच मिली घ्यायचा आहे, चार ते पाच मिली याच्यापेक्षा जास्त घेऊ नये. त्यासोबत तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचं, बुरशीनाशक चांगल्या क्वालिटीचं घेतलं पाहिजे. तर कोणतं घेतलं पाहिजे? तर ॲमिस्टार किंवा गॅलिलिओ किंवा नेटिओ या तीनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. सोबत घ्यायचं आहे Agri Power अमिनो पस्तीस मिली. तर अशा प्रकारच्या ह्या तीन बाबी जर तुम्ही घ्याल तर धुवारीचाही मार बसणार नाही आणि फुलंसुद्धा इतके भरमसाठ लागतील की जबरदस्त, म्हणजे तुमचं झाड फुलं सहन करू शकणार नाही एवढे फुलं लागतील. सोबत तुम्हाला त्यामध्ये एखादा अळीनाशक टाकायचं आहे. आणि जर तुम्ही चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे अजूनपर्यंत घेतला नसेल तर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट किंवा मग चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे झाला असेल तर मग या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे बोरॉन तीस ग्राम. तर मंडळी अशा प्रकारचा जर तुमचा स्प्रे झाला तर निश्चित जे धुवारीमुळे जे तुमच्या पिकाला मार बसत आहे त्या मार बसण्यात एकदम तुम्हाला म्हणजे कमी आलेली दिसेल आणि भरपूर फुलं फुलं दिसणं तुमच्या पिकावर सुरू होईल. म्हणून म्हणतो मंडळी अशा जर टेक्निकल बाबी लागत असेल माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा. Agri Power. धन्यवाद.